विझलो आज जरी मी, हा माझा अंत नाही. पेटेल उद्या नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही. माझी झोपडी जाळण्याचे केलेत कैक कावे, जळेल झोपडी ती, आग ही ज्वलंत नाही, अशी आग ज्वलंत नाही. सुरेश भटांची अशी छान अशी कविता आहे. आमचे आष्टी मतदारसंघाचे जे 80,000 मताने निवडून आले, असा मोठा असा गाजावाजा करत संपूर्ण महाराष्ट्रभर मी किती साजूक आहे आणि मी किती ताकदवर आहे असा ढोल वाजवत फिरत आहेत. सुरेश धस, आपल्यामध्ये जर खरंच दम आहे, आपण बोलताय खूप दम आहे, तुम्ही कोणाच्या जीवावर निवडून आले नाही असं म्हणता तुम्ही, तर तुम्ही आमच्या जीवावर निवडून आलेत. आम्ही तुमचे मतदार आहेत, आम्ही भारतीय जनता पार्टीचे मतदार आहेत, आम्ही गोपीनाथ मुंडे साहेबाचे कार्यकर्ते, पंकजाताईचे कार्यकर्ते आणि बीड जिल्हा हा मुंडे साहेबाचा बाले जिल्हा आहे आणि तो राहणार. तुमच्यात जर दम आहे तर तुम्ही फक्त एकदा राजीनामा द्याच आणि तुमच्यामधला दम तुम्ही स्वतःच्या हिमतीवर निवडून दाखवा. अहो, तुम्ही जरांगे पाटलांना विधान भवनामध्ये बोलले यांना अटक करा, नंतर तुमची भूमिका बदलली, निवडून आल्यानंतर तुम्ही मराठा समाजाचे झालात, त्याच्या अगोदर तुम्हाला जातपात कळत नव्हतं. निवडून आल्याच्या दुसऱ्या दिवशी लगेच पंकजाताईंवर तुम्ही आरोप चालू केले आणि निवडून यायच्या अगोदर तुम्ही ताई साहेबांना म्हणले, ताई तुमचं नुसतं हेलिकॉप्टर जरी फिरलं तरी मतांचा वर्षाव होतो आणि तुम्ही निवडून येता. अहो, वास्तव काय आहे ते जनतेला कळू द्या. हे फसाव फसवीचे धंदे हे तुम्ही पहिल्यापासून करत आलेला आहात. बीड जिल्ह्याचं दैवत गोपीनाथ मुंडे साहेबांना तुम्ही फसवलं. बीड जिल्ह्यात आष्टी मतदारसंघातील जनतेला तुम्ही फसवलं. तुम्ही सर्व मतदार म्हणजे तो ओबीसी समाजाचा असू, मराठा समाजाचा असू, सर्वांना फसवलं. जरांगे पाटलांनी तुम्हाला तर स्पष्टच सांगितलं की इतिहासामध्ये असला गद्दार मी कधी बघितला नाही. आणि आम्ही सांगतो की तुमच्यासारखा गद्दार.